मॅडम, काय सांगाल, या ठिकाणी अ, उमेदवार येऊन गेलेले आहे श्रीकांत शिंदे, अ, ज्यांनी आवाहन केलेलं आहे मतदानासाठीचं, कशा प्रकारचा प्रतिसाद आहे तुमचा अ, मतदार म्हणून उमेदवारांना?
आम्ही आता या अंबरनाथमध्ये शिवसेना म्हणून आम्ही खूप वर्षापासून आम्ही कामं करत आहोत आणि आम्ही एवढंच अ, बोलू शकतो की आमच्या जे तेलुगू किंवा अ, कन्नड समाजाचं जे आहे त्यांच्याकडून खूप प्रचंड मतदान करून आम्ही त्यांना जिंकून आणणार आहेत.
म्हणजे तुम्हाला पुढचे तुमचे खासदार श्रीकांत शिंदे?
हो, हवे आहेत, हो.
तुमचं नाव पण सांगा.
नमस्कार सर्वांना, जय Maharashtra. आणि माझं नाव वैशाली लोंढे. मी सगळ्याच समाज बांधवांना हुबेहूब पूर्ण आवाहन करते की येणाऱ्या ज्या वीस मेला जे मतदान आहे ते गावी फिरायला टूरला न जाता सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा. आणि मी अंबरनाथकरांकडून एवढी ग्वाही देते की श्रीकांत शिंदे साहेबांना भरघोस मतांनी अंबरनाथकर निवडून देणार आहेत.
अ, तेलुगू आणि कन्नड समाजाच्या काय अपेक्षा आहेत?
सगळ्या अपेक्षा म्हणजे जी काही जसं की आपण बोलतो की एस सी कास्ट वगैरे कास्ट सर्टिफिकेट जे आहेत, जे सवलतीबद्दल बोलाल तर बऱ्याचशा सवलतीपासून ते वंचित आहेत. तर त्यांना असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये साहेबांकडून जे एस सी कास्ट सर्टिफिकेट ज्या फॅसिलिटी आहेत त्या पूर्णपणे त्यांना मिळाव्यात, एवढी त्यांनी अपेक्षा जाहीर केली आहे. तर मी साहेबांना एवढीच विनंती करेल की त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याही पूर्ण कराव्या आणि अशीच पुढे पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि अण्णा श्री अरविंद वाळेकर आणि सौ मनीषा वाळेकर आणि पूर्ण ही वाळेकर कुटुंबियांची कारकिर्दी इतकी दमदार आहे की त्याला म्हणजे शब्द नाही आहेत बोलण्यासारखे. आणि लहान प वार्डातली लहान मुलं असू या शहरातली लहान मुलं, मोठे वर्ग, वयोवृद्ध वर्ग वर्ग त्यांना कुणालाही जरी त्यांच्या कामाविषयी विचारलात तर ते हुबेहूब शिकवण्याची गरज नाही आहे कोणालाही. आणि.
KAlYAN लोकसभाचे क्षत्रिय गौतम महाराजा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपले कार्यसम्राट खासदार करंजुले साहेब, शहराध्यक्ष अभिजितजी करंजुले, आमदार बालाजी मिनीकर साहेब, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर आणि शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब इथे उपस्थित आहेत. हा बालाजीनगर जो विभाग आहे, या बालाजीनगर विभागामध्ये संपूर्ण कन्नड आणि तेलुगू समाजाचे लोक राहतात. स्वामीनगर एक विभाग आहे, त्या स्वामीनगरमध्ये संपूर्ण तमिळ समाजाचे लोक राहतात. आत्ताच आपण जिथे शिवसेना पक्षासाठी काम करतात त्यातून निवडून आले वर्षांपासून बालाजीनगर या विभागामध्ये शिवसेनेचा नगरसेवक होतो आणि यानंतर देखील होईल.
ತುಂಬಾ ಧನ್ಯವಾದಗಳು. आया कि नहीं समझ में?
और तेलुगु भी है. అందరికీ నమస్కారం, అందరికీ చాలా ధన్యవాదాలు. बरोबर है, बरोबर बरोबर. सबका बहुत बहुत धन्यवाद. मुझे लगता है कि इसके पहले बहुत सारे भाषण हो गए. ये बाबा बाजूला येतो की जरूरत नहीं है. आप सभी लोग जो है वाळेकर जी के वार्ड में रहते हैं, बराबर? सब रहते हैं ना? सब वाळेकर जी के वार्ड में रहते हैं. धन्यवाद. आपको सुविधा देने का काम जो है इतने सालों तक वाळेकर परिवार ने किया है, यहाँ पर शिवसेना ने किया है. आज महायुति का उम्मीदवार जो है यहाँ पर खड़ा है और आप सभी को आने वाले समय में और अच्छा काम जो है अपने वार्ड में करके लेना है, अच्छे अच्छे काम जो है वार्ड में करके लेने हैं. आपने कई कई सालों से धनुष्यबाण का ही बटन दबाते हैं ना, कितने साल हो गए? पैंतीस साल हो गए. तेलुगु में धनुष्यबाण को क्या बोलते हैं? बाणम, बाणम कुर्तम, बाणम कुर्तु. और तमिल में, हाँ कन्नड़ में धनुष्य बाणम, इल्लू बाणम, बिल्लू बाणम. तो दोनों पे आप सभी को जो है धनुष्य बाण के बटन को दबाना है. और जो जो यहाँ पर आंध्र प्रदेश से बहुत सारे लोग हैं, आंध्र प्रदेश में अलग अलग जगह पर आप सभी लोग रहते हैं, लेकिन अभी गए कई सालों से यही आपका आंध्र प्रदेश है, बराबर है ना? यही आपका कर्नाटक है, यही पे इतने, यही आपका तेलंगाना है. तो आप सभी को मैं धन्यवाद देता हूँ. पैंतीस साल से आप धनुष्य बाण दबा रहे हैं, आपकी उंगली जो है वो इस बार भी बिना सोचे धनुष्य बाण पे ही जाएगी. आप सभी को और अच्छा काम जो है अंबरनाथ में चाहिए. आप लोग अंबरनाथ में अच्छा काम जो है कर रहे हैं, उसको आगे लेके जाने का काम आप सभी को करना है. तो इसलिए गांव नहीं जाना ना कोई, पक्का इधर ही है ना, तो सबको इधर ही रुकने के लिए बोलना है. आजू बाजू के लोग यहाँ पर कर सकेंगे.
छोटा नाहीये माझा समाज, अ, कन्नड आणि तेलुगू खूप मोठ्या संख्येत आहे माझा समाज.
कुठला
अंबरनाथमध्ये जेवढे पण कंस्ट्रक्शन लाईन चालतात त्या समाजामध्ये त्यांच्या कामगिरीमध्ये आमच्या समाजाचं खूप महत्त्व आहे, कारण आमच्या समाजातच लोक तिकडे बिगारी काम करतात. ओके, आम्हाला फक्त या समाजाला हेच पाहिजे की जे या समाजामधले जे पण दारू पितात ते
माईक माईक द्या ना.
अरे सुनाई दे रहा है मुझे, बोलो.
जे दारू पितात, मटके खेळतात, जे इलिगल इकडे धंदे चालतात, ते आमच्या समाजाचे जास्त त्याच्यात लोक इन्व्हॉल्व होतात. ते तुम्ही आल्यानंतर या समाजासाठी जे इलिगल दारूचे ठेके आहेत, जे मटके मटके खेळतात, जे इलिगल इकडे धंदे चालू आहेत, ते फक्त तुम्ही त्याच्यावरती लक्ष द्या, जेणेकरून आमच्या समाजाचा.
अरे लक्ष नाही, त्याच्यावरती कारवाई जी आहे आणि आता जे आहे हे मॅक्झिमम आपण अगोदर जेवढं संख्या होती त्याच्यापेक्षा खूप कमी जी आहे त्या ठिकाणी झालेली आहे. आणि भविष्यामध्ये देखील याच्यावरती कुठलाच जे आहे ते मुलाहिजा जो आहे तो त्याच्यावरती केला जाणार नाही, पूर्णपणे जे आहे त्याच्यावरती कारवाई केली जाईल. पुन्हा एकदा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, धन्यवाद.